राज्य सरकारबद्दल जनतेत नाराजी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचे खासदार विशाल पाटील यांचे आवाहन. खासदार विशाल पाटील यांनी म्हटले की काँग्रेस हा वसंतदादांच्या विचारांचा पक्ष आहे. राज्य सरकारबद्दल जनतेत नाराजी आहे. मला अपक्ष म्हणून ही मिरज तालुक्याने भरघोस मदत केली आहे. आता काँग्रेसच्या हात या चिन्हावर निवडणूक लढण्याचा मोठा फायदा होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. त्यावेळी जितेश कदम, मिरज तालुका काँग्रेस अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष शैलजा भाभी पाटील, प्राध्यापक सिकंदर जमादार, सुभाष खोत, सुभाष पाटील, सदानंद कबाडगे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरज तालुक्यात आज आपण सुरुवात केलेली आहे. मधल्या काही काळात थोडी चर्चा झाली, पक्षातले काही लोक सोडून गेले, ह्या पक्षाचं काय होणार अशी चर्चा येऊ लागली. आम्हाला काळजी नव्हती, कारण जनतेत काँग्रेस पक्षावर काय प्रेम आहे ते आम्हाला माहित होतं, बाळासाहेबांना माहित होतं. पण चर्चा होऊ लागली, वर्तमानपत्रात सुद्धा बातम्या येऊ लागल्या. पण आम्ही निर्णय घेतला की SANGLI जिल्ह्याच्या सगळ्या ठिकाणी आपण फेरी केली पाहिजे. बाळासाहेबांनी त्या पद्धतीचे आदेश दिले आणि मिरज तालुक्यात आपण सुरुवात करूया. जिल्ह्याचं प्रमुख तालुका आहे, जिल्ह्याचं हेडक्वार्टर SANGLI मिरज तालुका आहे, म्हणून मिरज तालुक्यात सुरुवात. आणि ह्या मिरज तालुक्यात सुरुवात करत असताना जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या निवडणूक, शहराची बैठक पुढे होईलच. ह्या जिल्हा परिषदेच्या 11 सीटा ह्या तालुक्यात आपल्या आहेत, 22 सीटा पंचायत समितीच्या आहेत. जवळजवळ आहे तसा मतदारसंघ पुन्हा मागच्या निवडणुकीसारखा राहिलेला आहे, त्या त्याच पद्धतीने पंचायत समिती निवडणुकीचे मतदारसंघ राहिलेले आहे. मागच्या आपण थोडं कमी पडलो, 11 पैकी आपल्या आघाडीला 4 जागा मिळाल्या, भाजपला 7 जागा मिळाल्या. यावेळी ताकद आपली अशी आपण केली पाहिजे, 11च्या 11 जागा लढलो तर 11च्या 11 जागा आपण जिंकू. जनतेत आता ह्या सरकारबद्दल नाराजी निर्माण झाली. लोकसभेसारखा निकाल, लोकसभेहून चांगला निकाल हा जिल्हा परिषद निवडणुकीत येऊ शकतो, ही वस्तुस्थिती आपण नकारून पाहतो. जिल्हा परिषद गट वाईज आपण लोकसभेला पडलेली मताची आकडेवारी घेतली तर तुमच्या लक्षात येईल की ह्या 9 जिल्हा परिषद गट येतात, तर 2 जिल्हा परिषद गट हे शेजारच्या लोकसभेत मतदारसंघात असतात. 9 जिल्हा परिषद गटापैकी 9च्या 9 जिल्हा परिषद गटात मी आघाडीवर आहे बाळासाहेब, 9च्या 9 मतदारसंघ. तुम्ही काम केलं वेगळ्या पद्धतीनं, काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते रस्ता उतरले पण जाहीर करता येत नव्हते. आतून काम करून जर विशाल पाटलासारखा अपक्ष उभारलेला माणूस प्रत्येक जिल्हा परिषद गटात आघाडी घेऊ शकतो, तर ज्या वेळेला आपण आपला हात चिन्ह घेऊन लोकांपर्यंत जाऊ, त्या मला वाटत नाही आपल्याला या मतदारसंघात कोण रोखू शकेल.
पक्षाचं राजकीय काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपल्याशी चांगलं बोलावं, आपल्याशी संपर्क साधावा, आपल्या अडीअडचणी समजून घ्यावे, प्रशासनाशी सत्ताधाऱ्यांशी आपल्यासाठी लढावं, ही अपेक्षा कार्यकर्त्याकडून सामान्य जनतेची असते. आणि सत्तेचं राजकारण ही खूप पक्ष करतात. सत्तेत आल्यावर बरेच लोक आपल्या पक्षात समाविष्ट करून घेतात. आपण सत्तेचं राजकारण करायचं नाही, सत्तेचा पक्ष चालवायचा. सत्ता काम केलं तर आपोआप येत असते. आपण सेवेचं काम करायचं. हा काँग्रेस पक्ष सेवाभावी पक्ष म्हणून चालवायचा. एवढा विचार काँग्रेस पक्षाचा जनसामान्यात रुजलेला आहे की मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे म्हटल्यावर लोकांनी मला अपक्ष म्हणून सुद्धा निवडून दिले. ही एवढी रुजलेली विचारसरणी लोकांच्या काँग्रेस पक्षाची आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.